हॅलो फ्रेंड्स, तर्क आणि अनुमान यामधील आपण वेगवेगळे अगदी नमुने त्यांचे अगदी भरपूर आहेत, त्यातील काही नमुन्यांचा आपण व्यवस्थित आपण अभ्यास करत आहोत. पहा, या ठिकाणी दोन विधानं दिलेली आहेत. काही शिक्षक लेखक आहेत, ही विधानं लिहून घ्यायची आहेत. काही शिक्षक लेखक आहेत. दुसरं विधान दिले, सर्व लेखक कवी आहेत. विधानं दोन पहा, पहिलं आहे काही शिक्षक लेखक आहेत आणि दुसरं विधान दिलेलं आहे सर्व लेखक कवी आहेत. ही दोन्ही विधानं लिहून घ्या. नंतर अनुमान दिलंय, पहिलं अनुमान दिलंय सर्व कवी लेखक आहेत, सर्व कवी लेखक आहेत. आणि दुसरा अनुमान आहे सर्व शिक्षक कवी आहेत. आता ही आपण वेन आकृतीवरून ही रचना समजून घेऊया. पहा, काही शिक्षक लेखक आहेत ही रचना करायची का सर्व लेखक कवी आहेत ही अगोदर रचना करायची? तर पहिल्यांदा सर्वची रचना करून घ्यायची, काहीची रचना नंतर करायची. सर्व लेखक कवी आहेत सोपी असते रचना. कोण सर्व आहे तर लेखक आहे, म्हणून आपल्याला लेखकचं आतमध्ये येईल सर्व लेखक, हे आले लेखक. आणि कोण आहेत? कवी आहेत. याच्या बाहेरून कवी. म्हणजे रचना काय होईल, हे आहे ते सर्व लेखक, हे लेखक आहेत आणि सर्व लेखक कवी आहेत, म्हणजे हे कवी आहेत. सर्व लेखक कवी आहेत. ओके, आता काहीची करायची. कधी जेव्हा प्रश्नामध्ये सर्वच जे असेल ते अगोदर करून घ्यायचं की ज्याद्वारे आपल्याला काही कन्फ्युजन राहत नाही. ओके, सर्व लेखक कवी आहेत, सर्व लेखक आणि हे कवी आहेत. पुन्हा काय म्हणले, काही शिक्षक लेखक आहेत. काही शिक्षक, आता नुसते काय, नुसतं शिक्षक म्हणलं असतं बाजूला काढलं असतं. मग काय म्हणले, काही शिक्षक आहेत ते लेखक आहेत, मी या लेखकामधनं जाणार आहे, म्हणजे या ठिकाणी येईल तो शिक्षक, हे येणार आहेत शिक्षक, हे शिक्षक आहेत. आणि या शिक्षकामधलं त्यांनी काय म्हणले, काही शिक्षक लेखक आहेत, मग शिक्षकाचा काही भाग लेखकामध्ये घालायचा, म्हणजे या ठिकाणी हे व्यवस्थित रचना होते. आता ही रचना केल्यानंतर पुन्हा एकदा चेक करा, किंवा कसं सर्व लेखक कवी आहेत, सर्व लेखक कवी आहेत, काही शिक्षक लेखक आहेत.
सॉरी, आपली इथं थोडीशी गोंधळ झाला. आपल्याला काय म्हणलेलं आहे, काही लेखक शिक्षक आहेत, काही शिक्षक लेखक आहेत, काही शिक्षक लेखक म्हणजे लेखकमध्ये जायला पाहिजे. तो आपण काय केला, कवीमध्ये घालवला. म्हणजे तो हा गोल कुठं जायला पाहिजे, लेखकमध्ये जायला पाहिजे, कारण काही शिक्षक लेखक आहेत, मी या लेखकामधनं तो गेला पाहिजे, तर ती रचना होईल. आपली चुकली होती, आपण काय केलं होतं, काही शिक्षक कवी आहेत अशी रचना केली होती. म्हणजे हे लक्षात आलं पाहिजे व्यवस्थित. सर्व लेखक कवी आहेत, काही शिक्षक लेखक आहेत, तो लेखकामध्ये गेला पाहिजे. कवी, काही शिक्षक कवी आहेत म्हणलं असतं तर आपलं पहिलं बरोबर होतं, पण काही शिक्षक लेखक आहे म्हणजे या लेखकामध्ये गेलाच पाहिजे. आता पहा अनुमानं, त्यांनी दिलेली अनुमानं बरोबर आहेत का? इथं दोन अनुमान दिलेलं असतं, एक दोन आकडा दिलेला असतो, चार पर्याय दिलेले असतात. पहिला अनुमान सत्य आहे, दुसरा पर्याय दुसरा अनुमान सत्य आहे, तिसरा दिलेला असतो दोन्ही अनुमानं सत्य आहेत, आणि चौथा दोन्ही अनुमाने असत्य आहेत. अशा पद्धतीनं असतं. मग आता आपण पाहूया. आता सर्व कवी लेखक आहेत, सर्व कवी, कवीचा हा सर्वच्या सर्व कवी लेखक आहेत का? सर्वच्या सर्व कवी लेखक आहेत का? सर्व लेखक कवी आहेत, पण सर्व कवी लेखक नाहीत. म्हणजे पहिलं अनुमान चुकीचं आहे. इथं जर म्हणलं असतं ना सर्व लेखक कवी आहेत, बरोबर होतं, जे इथं सांगितले सर्व लेखक कवी आहेत, पण सर्व कवी लेखक नाही. यातला काही इथं काही येऊ शकेल, काही कवी लेखक आहेत हे बरोबर येईल, पण सर्व कवी लेखक आहेत हे अनुमान चुकीचं आहे. दुसरं काय म्हणले, सर्व शिक्षक कवी आहेत. पहा, सर्वच्या सर्व शिक्षक कवी आहेत, चालेल का? इथला कवी म्हणजे इथं आहे भाग. मग सगळेचे सगळे शिक्षक कवी आहेत का? नाही. काही शिक्षक, या शिक्षकामधले काही भाग कवीमध्ये गेलेला आहे, म्हणजे काही शिक्षक कवी आहेत हे अनुमान बरोबर आहे. पण इथं म्हणले सर्व शिक्षक कवी आहेत हे अनुमान चुकीचं आहे. मग याच्यावरती कोणती अनुमानं निघतात? अनुमानं पहा, लिहून घ्या कोणकोणते अनुमानं निघतात. या ठिकाणी दोन्ही अनुमानं चुकीची आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 येईल, दोन्ही अनुमानं चुकीचे. आता याच्यावरनं कोणकोणती अनुमानं योग्य आहेत लिहून घ्या. अनुमानं पहिलं घ्या, काही लेखक शिक्षक आहेत. काही लेखक, पहा हे लेखक आहेत, यातले काही भाग शिक्षकाच्यात गेलेले आहे, म्हणून काय म्हणता येईल, काही लेखक शिक्षक आहेत. या अनुमान पहिलं, ही दोन्ही चुकीचे आहेत. निघणारे आपले अनुमानं देतोय मी लिहून तुम्हाला घ्या. पहिलं बरोबर सत्य अनुमान, काही लेखक शिक्षक आहेत, हे बरोबर आहे अनुमान. दुसरं घ्या, काही कवी लेखक आहेत. हे जे कवी आहेत यातले काही कवी लेखक आहेत हे बरोबर आहे. सर्व लेखक कवी आहेत हे बरोबर आहे. तसं सर्व कवी लेखक आहेत असं नाही होणार, तर काही कवी लेखक आहेत. दुसरं लिहा, काही कवी लेखक आहेत हे बरोबर आहे अनुमान. तिसरं घ्या, काही शिक्षक कवी आहेत. यातला काही भाग आपला कवीमध्ये पण गेलेला आहे, त्यामुळे काही शिक्षक कवी आहेत हे बरोबर आहे. काही शिक्षक कवी आहेत. चौथं घ्या, काही कवी किंवा काही शिक्षक लेखक आहेत आपल्याला इथं दिलेलं आहे. काही शिक्षक लेखक आहेत म्हणजे आता ते पुन्हा लिहायची गरज आहे का? हे विधान बरोबर आहे त्यांनी दिलेलं, म्हणजे हे मान्य बरोबर करायचं. पुढे घ्या, काही कवी शिक्षक आहेत. कवीचा काही भाग आपण उलट घेतलं, आता काय घेतलं, काही शिक्षक कवी आहेत, मग असं पण होऊ शकतं काही कवी शिक्षक आहेत. लिहून घ्या, काही कवी शिक्षक आहेत, काही कवी शिक्षक आहेत. असे निघेल पहा, काही लेखक शिक्षक आहेत, हे उलट करून घेतलं आपण. काही शिक्षक लेखक आहेत म्हणजे आपण असेही म्हणू शकतो काही लेखक शिक्षक आहेत, हे पण अनुमान बरोबर आहे. पुढे घ्या, पुढचा प्रश्न, पुढील प्रश्न घ्या. काही सर्व पुस्तके पेन्सिली आहेत. सर्व पुस्तके पेन्सिली आहेत. सर्व पुस्तके पेन्सिली आहेत. आता रचना केल्यानंतर आपण हे बघू. अगोदर त्यांची विधानं सत्य आहेत असं मानायचं, आपण लिहून घ्यायची. सर्व पुस्तके पेन्सिली आहेत. काही पुस्तके पेन आहेत. काही पुस्तके पेन आहेत. मागील ह्याच्यामध्ये पाहिलं तेच उदाहरण आहे. आता यांची अनुमानं पहा, काय आहेत अनुमानं त्यांनी. काही पेन्सिली पेन आहेत. अनुमान हे सत्य आहेत का बघायचं आपल्याला. काही पेन्सिली पेन आहेत.
काही पेन्सिली पेन आहेत. आणि दुसरं एक अनुमान आहे, दुसरं अनुमान, काही पेन्सिली पुस्तक आहेत. काही पेन्सिली पुस्तक आहेत. आता याची वेन आकृतीची रचना करून मग आपण पाहू. सर्व काय आहे, हा सर्वच्या अगोदर रचना करून घ्यायची, काहीची नंतर करायची. सर्व पुस्तके पेन्सिली आहेत. सर्व पुस्तके म्हणले त्यामुळे आतमध्ये येईल पुस्तके. सर्व पुस्तके पेन्सिली आहेत, पेन्सिलीचा याच्या बाहेरून गोल. ओके. काही पुस्तक पहा, नावं द्या म्हणजे लक्षात येतं. ही आहेत का सर्व पुस्तके, म्हणजे येथील पुस्तके, सर्व पुस्तके पेन्सिली आहेत, म्हणजे आहेत पेन्सिली, सर्व पुस्तके पेन्सिली आहेत. पुन्हा काय म्हणले, काही पुस्तके पेन आहेत. काही पुस्तके म्हणजे काही पुस्तके, ही पुस्तके आहेत म्हणजे यातला काही भाग, काही पुस्तके पेन आहेत म्हणजे हा काही भाग घेतला पाहिजे. काही पुस्तके पेन आहेत. ही वेन आकृतीची आपण रचना केली. आता त्याच्यावरून अनुमान आपल्याला चेक करायचे आणि नंतर ही अनुमानं चेक झाले अजून एक्स्ट्रा काय निघतात का ती आपल्याला लिहून घ्यायची आहे. पहा, काही पेन्सिली पेन, आता ही रचना करून झाली आपण, बरोबर आहे का एकदा रचना पहा. सर्व पुस्तके पेन्सिली आहेत, ही सर्वच्या सर्व पुस्तकं पेन्सिली आहेत. काही पुस्तके पेन आहेत, या पुस्तकाचा काही भाग पेन आहेत. आता अनुमान पाहू, काही पेन्सिली पेन आहेत, या पेन्सिलीचा काही भाग पेन आहे का? या पुस्तकातला पेन्सिलीचा काही भाग, या ठिकाणी असणारा भाग पेन आहे का? आहे. पेन याच्यामध्ये आलेला आहे, त्यामुळे पहिला अनुमान बरोबर आहे. दुसरं, काही पेन्सिली पुस्तक आहेत, काही पेन्सिली, पेन्सिली पहा सर्वच्या सर्व पुस्तकं पेन्सिली आहेत, म्हणजे काही पेन्सिली पुस्तक आहेत, हे पण अनुमान बरोबर आहे. दोन्ही अनुमान बरोबर निघत आहेत. आता अजून एक्स्ट्रा काही निघतायत अनुमान लिहून घ्या. अजून काही की जी त्याच्यामध्ये दिलेली नाहीत. आता सगळंच काय देऊ शकत नाही, प्रश्न मग खूप मोठा वाढेल, एवढा प्रश्न काय वाढवणं शक्य नसतं. मग पहा याच्यामध्ये हे पहिली दोन बरोबर आहे, खाली तिसरा आकडा घ्या की जी बरोबर आहेत अनुमानं तिथं बरोबरची खूण करून टाकायची. काही पेन्सिली पुस्तके आहेत, पेन्सिलीचा काही भाग, काही पेन्सिली पुस्तक आहेत लिहिलं आहे. ओके, हे लिहिलेलंच आहे. काही पेन्सिली पुस्तक आहे. पुढे घ्या, काही पेन पुस्तके आहेत. काही पेन, काही पेन, पेनचा काही भाग पुस्तकामध्ये गेलेला आहे, त्यामुळं काही पेन पुस्तके आहेत लिहा, बरोबर आहे. काही पेन पुस्तके आहेत. पुढे ही तिसरा अनुमान बरोबर असणार. चौथं घ्या, काही पेन्सिली पेन आहेत लिहिलंय, हे आले आले वरती आले, काही पेन्सिली पेन आहेत. पुढे घ्या, काही पेन, आता उलट घेऊ ना, काही पेन पेन्सिली आहेत, उलट आहे. काही पेन्सिली पेन आहेत म्हणजे काही पेन पेन्सिली आहेत. चौथं घ्या, काही पेन पेन्सिली आहेत, हे पण अनुमान सत्य आहे.
पहा, तर्क आणि अनुमानमधील काही घटक आपण अभ्यासतो आहोत. प्रत्येक वेन प्रकारच्या आकृतीवरती आधारित जे विधान आणि अनुमान यावर आधारित जे प्रश्न येतात ते आपण पाहत आहोत. पहा, विधान लिहून घ्या. पहिलं विधान, सर्व नद्या डोंगर आहेत. सर्व नद्या डोंगर आहेत. दुसरं विधान लिहा, काही तलाव डोंगर आहेत. पहिलं विधान, सर्व नद्या डोंगर आहेत. दुसरं विधान, काही तलाव डोंगर आहेत. खाली अनुमान, अनुमान पहिलं, सर्व डोंगर नद्या आहेत. सर्व डोंगर नद्या आहेत. आणि दुसरा अनुमान, काही डोंगर तलाव आहेत. काही डोंगर तलाव आहेत. आता याच्यावरून आपण वेन आकृतीची रचना करूया. सर्वच अगोदर रचना करू, काहीची नंतर करू. सर्व नद्या डोंगर आहेत म्हणजे सर्व नद्या आहेत म्हणजे नद्या आतमध्ये टाकायचं. या सर्व नद्या, ओके, या नद्या, सर्व नद्या डोंगर आहेत म्हणजे हे डोंगर, सर्व नद्या हे डोंगर, सर्वच्या सर्व नद्या डोंगर आहेत केलेली आहे रचना. ओके, काही तलाव डोंगर आहेत म्हणजे तलाव वेगळा काढायचा आहे, पण तोचा काही भाग डोंगर आहेत म्हणजे डोंगरामध्ये गेला पाहिजे. तलावाचा काही भाग डोंगरामध्ये गेला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी ही रचना होईल, हे तलाव येतील. काही तलाव डोंगर आहेत, मी तलावाचा काही भाग डोंगरामध्ये गेला का? गेला. काही तलाव डोंगर आहेत. ओके, आता ही वेन आकृती पुन्हा एकदा पहा. सर्व नद्या डोंगर आहेत, सर्वच्या सर्व नद्या डोंगर आहेत. काही तलाव डोंगर आहेत, तलावाचा काही भाग डोंगरामध्ये गेलाय. ओके, आता पहिला अनुमान बघा, सर्व डोंगर नद्या आहेत. सर्व.
सर्व डोंगर नद्या आहेत का? नाही. काही डोंगर नद्या येतील, सर्व डोंगर नद्या, सर्व नद्या डोंगर आहेत, पण सर्व डोंगर नद्या नाहीत. म्हणजे पहिलं अनुमान चुकीचं आहे. दुसरं, काही डोंगर तलाव आहेत. डोंगराचा भाग बघा, आता याच्या आतल्याकडं नाही डोंगर, हा डोंगराचा काही भाग तलावात गेलाय का? गेलाय. त्यामुळे काही डोंगर तलाव आहेत, बरोबर आहे. काही डोंगर तलाव आहेत. आता याच्यावरून कोणती अनुमानं निघतील? आता सगळीच अनुमानं इथं देऊ शकत नाहीत पर्यायामध्ये, मग जी बरोबर येणारी अनुमान आहे ती लिहून घ्या. आता याच्यामध्ये आपण बघितलं की अनुमान दोन फक्त बरोबर आहे, पहिलं चुकीचं आहे, त्यामुळे कोणता पर्याय येईल तो पहा. पुढे याच्यावर बरोबर निघणारे अनुमान पहा. काही डोंगर नद्या आहेत, काही डोंगर नद्या आहेत, इथं आपण लिहिले काही डोंगर सर्व डोंगर नद्या आहेत, हे चुकीचं आहे. तर तिथं काय पाहिजे होतं लिहा खाली, काही डोंगर नद्या आहेत, हे बरोबर आहे. डोंगराचा काही भाग नद्या आहेत, म्हणजे काही डोंगर नद्या आहेत. पुढे घ्या, काही डोंगर नद्या आहेत, काही डोंगर तलाव आहेत, काही डोंगर तलाव आहेत. आता हे उलट करून घेऊ आपण, काही तलाव डोंगर आहेत, म्हणजे इथं आपण ते दुरुस्ती करून घ्या. काही डोंगर तलाव आहेत. आता नदीचा आणि तलावाचा काय संबंध जोडता येईल का? नाही. त्यामुळे एकही, पुढचा अनुमान घ्या, एकही नदी तलाव नाही, एकही नदी तलाव नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला अनुमान काढता येतात. पुढचा घ्या प्रश्न, पुढील प्रश्न घ्या. आता याची विधानं लिहा. पहिलं विधान लिहा, काही खुर्च्या टेबल आहेत, काही खुर्च्या टेबल आहेत, काही खुर्च्या टेबल आहेत. पुस्तकात असतात लिहिले, आपण तिथं आहेत घेतले, आहेतला जरा वजन येतं. काही खुर्च्या टेबल आहेत, काही टेबल बाक आहेत, काही टेबल बाक आहेत, काही टेबल बाक आहेत. आता अनुमान घ्या याच्यावरून. पहिला अनुमान पहा, सर्व खुर्च्या बाक आहेत, सर्व खुर्च्या बाक आहेत.
आणि दुसरा अनुमान घ्या, का पर्यायामध्ये दोनपेक्षा जास्त देता येत नाहीत. दुसरं घ्या, एकही खुर्ची बाक नाही. एकही खुर्ची बाक नाही. आता याची रचना करू आपण. काही खुर्च्या टेबल आहेत, काही म्हणलं की एकात एक येणार आहे दोन, या पद्धतीनं. काही खुर्च्या, ही खुर्ची लिहूया, खुर्च्या, काही खुर्च्या, ही टेबल, टेबल आहेत, हे काही खुर्च्या टेबल आहेत. पुन्हा काय म्हणलेले, काही टेबल बाक आहेत, म्हणजे या टेबलाचा काही भाग बाक, म्हणजे बाक, काही टेबल बाक आहेत. अशा पद्धतीनं रचना होईल वेन आकृतीची. आता याच्यावरनं अनुमान करूया. सर्व खुर्च्या बाक आहेत, सर्वच्या सर्व खुर्च्या बाक आहेत का? काही संबंध नाही. बाक खुर्च्या इकडे आहेत, बाक इकडे, म्हणजे सर्व खुर्च्या बाक आहेत, चुकीचं आहे. दुसरं, एकही खुर्ची बाक नाही, एकही खुर्ची बाक नाही, बरोबर आहे, एकही खुर्ची बाक नाही, हे बरोबर आहे. मग याच्यावरनं कोणकोणती अनुमानं निघतात? सत्य अनुमानं कोणती आहेत? लिहा अनुमानं, कोणती अनुमानं निघतील? काही टेबल खुर्च्या आहेत, इथं दिले आपल्याला, काही टेबल खुर्च्या आहेत. म्हणजे आता त्यांनी काही खुर्च्या टेबल आहेत, मग आपण उलट घ्या, काही टेबल खुर्च्या आहेत, बरोबर, सत्य आहे. काही खुर्च्या टेबल आहेत म्हणजेच काही टेबल खुर्च्या आहेत. खाली द्या सत्य अनुमान, काही टेबल खुर्च्या आहेत, हे बरोबर आहे, सत्य आहे. आता इथं काही टेबल बाक आहे ते उलट करून घ्या, काही बाक टेबल आहेत, हे पण अनुमान सत्य आहे. काही बाक टेबल आहेत. आता हे पण निघू शकेल, एकही खुर्ची बाक नाही, इथं दिले एकही खुर्ची बाक नाही. आता हे उलट करून घ्या, एकही बाक खुर्ची नाही, या बागचा आणि खुर्चीचा काही नाही, हे लांब लांब आहेत, एकही बाक खुर्ची नाही. या पद्धतीनं आपल्याला वेगवेगळे अनुमान काढता येतात. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू उद्या पुढील भागामध्ये आणि मग तो धडा पूर्ण होईल.